आणि आता बातमी आहे कराड संदर्भात, कारण कालपासूनच वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झालेली आहे. आज वाल्मिक कराडला पुन्हा एकदा केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडचा ताबा एसआयटी कडे देण्यात आलाय. केज कोर्टाच्या निर्णयाकडे आता लक्ष असेल. तर आज वाल्मिक कराडला पुन्हा एकदा केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडवर काल मकोका लावण्यात आला, त्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीही सुनावण्यात आली. वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात गेल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यानं परळीत वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झालेलेही पाहायला मिळालेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, वाल्मिक कराड आज पुन्हा त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे, त्याच्या अडचणीत कशा प्रकारे अजून वाढ होऊ शकते?
नक्कीच प्रेरणा, जर पाहिलं तर आज वाल्मिक कराड जे आहे त्यांना आज खुनाच्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते आता केज कोर्टामध्ये आज दाखल करणार येणार आहे. काल त्यांना मोकोक्यामध्ये जे आहे ते आता बीडच्या कारागृहामध्ये जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे.
जी
मात्र आज सकाळी दहा वाजता जे आहे ते आता त्यांना केज कोर्टामध्ये हजर करण्यात आले आहे. मात्र सध्या जर पाहिलं तर वाल्मिक कराड जे आहेत त्यांचे आता समर्थक आपल्याला बीडमध्ये आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे आणि परळीमध्ये जे आहे ते बंदची हाक देखील देण्यात आले.
जी
काल दिवसभर जे आहे ते त्यांच्या ऐकून हे आंदोलन जे आहे ते देखील करण्यात आलं होतं. आणि आज आज पाहिलं तर बीड परळी बंदचे आंदोलन जे आहे ते हाक आता देण्यात आले. व्यापारी संघाने देखील त्याला प्रतिसाद जो दिलेला आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते आता वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जात आहे, त्यामुळे वाल्मिक कराड हा पुन्हा एकदा अडचणीत सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
काल त्याला जर पाहिलं खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला सर्वप्रथम चौदा दिवसात पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयीन कोठडी जी आहे ती पंधरा दिवसात दिली होती. त्यानंतर सीआयडीने जे आहे ते आपला दुसरा पत्ता ओपन करून लगेच त्याला खुनाचा आणि मोक्याच्या गुन्ह्यामध्ये आम्ही समावेश केला असल्याचं म्हणले आहे. त्यामुळे न्यायालयासमोर त्यांना पुन्हा एक दिवसाची कारागृहामध्ये ठेवण्यात आलं.
जी
आज पुन्हा त्यांना आता कोणाच्या प्रकरणी जे आहे ते आता न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे. न्यायालय आता पुढील भूमिका काय घेणार हे पाहणं महत्वाचं आहे, कारण एसआयटी जे आहे
जी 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 विजय, का पाहायला गेलं तर कराडवर मकोका लावण्यात आला आणि त्यानंतर परळीत सुद्धा समर्थक, कराडचे समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळालेलं आहे. त्याच्या आईनं सुद्धा काल ठिय्या आंदोलन केलं होतं, तात्पुरतं ते स्थगित करण्यात आलंय. मात्र कराडचा राजकीय बळी दिला जातोय असा आरोप सातत्यानं समर्थकांकडून करण्यात येतोय. सध्याची तिथली परिस्थिती काय?
नक्कीच जर पाहिलं आपण तर रात्री बारा वाजता हे आंदोलन जे आहे ते स्थगित करण्यात आलं होतं. त्यांची आई सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होती, पत्नी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या ठिकाणी जर पाहिलं परळीमध्ये समर्थक जे आहे ते आक्रमक झाले, तर आत्मदहनाचा प्रयत्न जो आहे तो त्या ठिकाणी करण्यात आला होता. एका तरुणाने आपल्या अंगावरती पेट्रोल टाकून सुद्धा पेट्रोल घेण्याचा प्रयत्न केला आणि आज सकाळी दहा वाजेपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात आलं.
जी
पोलीस प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या आईनं हे निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये माझ्या मुलाचा बळजबरी राजकीय बळी दिला जात असल्याचं म्हणण्यात आहे. सुरेश धस आणि सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्यावरती सुद्धा आरोप त्यांच्या आईने त्या ठिकाणाहून केल्याचे पाहायला मिळाले आपल्याला. आणि एसआयटी प्रमुख बसवराज तेली जे आहेत त्यांच्यावर देखील आता आरोप करण्यात आलेले आहे. एसआयटी प्रमुख बसवराज तेली यांची सासरवाडी जी आहे ती आता धस यांच्या मतदारसंघात येते आणि त्यांचे संबंध आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांचा जाणूनबुजून या प्रकरणी गुंतवले जात आहे, राजकीय बळी दिले जात आहे, ओबीसीचे नेते देखवले जात नाही असा आरोप जो आहे तो त्यांनी दिलेला आहे.
जी
आणि या प्रकरणी आता पाहिलं तर वाल्मिक कराडांना देखील दाखल करण्यात केज कोर्टात दाखल करणार आहे.
जी जी
तर परळीमध्ये दहा वाजता वाल्मिक कराड यांच्या समर्थकाची जी आहे ती बैठक पार पाडणार. त्या बैठकीनंतर पुढील आंदोलनाची दिशा देखील ठरवली जाणार आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.